नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी विचारल्या जाणारे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? याचं उत्तर आहे अभिनव भारत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? ठाणे या ठिकाणी नाही. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार कोण आहे? सुनील छेत्री. पुढचा प्रश्न, 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर कोणती तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली? याचं उत्तर आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी NIA ची स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न, देशातील पहिला विधी अधिकारी कोणास संबोधतात? अटर्नी जनरल ऑफ इंडियाला संबोधतात. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत सेक्युलर आणि सोशलिस्ट हे शब्द कितव्या घटनादुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आले? 42व्या घटनादुरुस्तीद्वारे सेक्युलर आणि सोशलिस्ट असे दोन शब्द समाविष्ट करण्यात आले. पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? आनंदमठ या साहित्यातील आहे, जे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले होते. पुढचा प्रश्न, मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये थांबविण्यात आले? याचं उत्तर आहे राईट टू प्रॉपर्टी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? National advisory council NAC घटनात्मक संस्था नाही. इलेक्शन कमिशन, फायनान्स कमिशन आणि इंटरस्टेट काउन्सिल ह्या घटनात्मक संस्था आहेत, पण नॅशनल ॲडव्हायझरी काउन्सिल ही घटनात्मक संस्था नाही. पुढचा प्रश्न, संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला काय म्हणून ओळखले जाते? प्रश्नांचा तास म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, भारतात खालीलपैकी कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आले नाहीत? याचं उत्तर आहे कायदा व सुव्यवस्था राखणे हा अधिकार पंचायतीस देण्यात आले नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाकरिता भारताने नवीन संसद इमारत बांधले आहे? याचं उत्तर आहे अफगाणिस्तान या देशाकरिता. पुढचा प्रश्न, कोणत्या कमिटीने भारतीय क्रिकेट बोर्ड नवीन बनविण्याकरिता सर्वोच्च न्यायालयात अहवाल सादर केला आहे? याचं उत्तर आहे RM Lodha committee. RM Lodha committee. पुढचा प्रश्न, भारतात पहिली सर्वसाधारण निवडणूक कोणत्या वर्षी झाली? 1952 साली पहिली सर्वसाधारण निवडणूक झाली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने भारतरत्न आणि निशाने पाकिस्तान हे दोन्ही पुरस्कार मिळवले आहे? मोरारजी देसाई यांनी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणती पाणबुडी अणुशक्तीचा वापर करू शकते? INS Arihant. INS Arihant. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता भाग भारत व श्रीलंका यांना दुभागतो? याचं उत्तर आहे पाल्कची समुद्रधोनी. पुढचा प्रश्न, साखरेचे भंडार म्हणून खालीलपैकी कोणत्या राज्याला ओळखले जाते? उत्तर प्रदेश या राज्याला ओळखले जाते. पुढचा प्रश्न, दक्षिणमध्ये रेल्वे विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? सिकंदराबाद या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमधून होतो? अरवली पर्वतरांगेमधून होतो. खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त नागरीकरण झालेले आहे? महाराष्ट्र या राज्यात. पुढचा प्रश्न, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाणी खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन आहे औरंगाबाद, वाराणसी, भोपाळ आणि पटना. तर याचं उत्तर आहे वाराणसी या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? आता ऑप्शन आहे रोहिणी, वैशाली, अप्सरा, कामिनी. याचं उत्तर आहे अप्सरा या नावाने भारतातील पहिली अणुभट्टी ओळखली जाते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जहाज तोडण्याचे कार्य सर्वात जास्त केले जाते? अलंग या ठिकाणी सर्वात जास्त केले जाते. आता ऑप्शन होते मुंबई, अलंग, विझाग, कांडला, पण याचं उत्तर आहे अलंग या ठिकाणी सर्वात मोठ्या प्रमाणात जहाज तोडण्याचे कार्य केले जाते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाइव्हने बंगाल, बिहार आणि ओडिसा येथे मुघल राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? 1765 साली. पुढचा प्रश्न, मॅगस्थेनिस या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाज व्यवस्थेचे वर्णन कोणत्या पुस्तकात केले आहे? मोरिका या पुस्तकात केले आहे. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.